आता मी खूप वेळा हे ऑब्झर्व्ह केलंय, की जे फूड बिझनेसमध्ये आपण जे बघतो, की बाबा आज मी फ्रँचायझी घेतली, तर लगेच मला दुसऱ्या दिवशी पैसे यायला लागेल. तर मग हे खरंच असं असतं का?
असं फ्रँचायझीमध्ये पण नाही ना, असं बिझनेसमध्ये पण नाही. म्हणजे कुठला पण बिझनेस जर आपण सुरू केला किंवा फ्रँचायझी सुरू केली, आणि हा खूप छान क्वेश्चन आहे मॅडम, कारण बरेचशा लोकांना असं वाटतं की मी समजा एखाद्या ब्रँडची फ्रँचायझी घेईल, ती सुरू करत आणि माझ्या अकाउंटला पर मंथ पैसे यायला लागेल. ही अजिबात सरकारी नोकरी नाही. फ्रँचायझी म्हणजे पण एक बिझनेस आहे. फ्रँचायझी का घ्यायची हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. फ्रँचायझीचा बेनिफिट तुम्हाला फक्त एवढा मिळणार आहे, तुम्हाला एक ब्रँड नेम मिळतं, जे की मी 8 वर्षापासून ज्या ब्रँडवरती मेहनत करतोय ते तुम्हाला रेडी मिळणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला इंटेरियर कसं करायचं त्यासाठी तुम्ही आर्किटेक्ट लावणार, त्याला पण पैसे खर्च होणार. तिसरी गोष्ट, तुम्हाला मार्केटिंग कशी करायचं हे शिकता शिकता 1-2 वर्ष निघून जाणार, हे तुम्हाला फ्रँचायझीमध्ये मिळणार. फ्रँचायझी घेतली म्हणजे लगेच बिझनेस होता असं नाही. तुम्ही तुमचा जरी बिझनेस चालू केला तरी लगेच बिझनेस नाही होत. आता तुम्ही पण मागच्या किती दिवसापासून बिझनेस करताय, मी पण 8 वर्षापासून ही जर्नी जगतोय, अजून पण मेहनतच चालू आहे आपली. आणि आपल्या डोक्यात बिझनेस करताना फक्त डोक्यात हे what is next. मग फ्रँचायझी घेतल्यानंतर तुम्हाला ते काहीच टेन्शन नाही, तुम्हाला एक रस्ता मिळणार आहे, त्या रस्त्यावरती तुम्हाला चालायचंय विथ डिसिप्लिन. आणि जर तुम्ही तिथं जर भटकले, आणि बरेच जण काय करतात माहितीये का, त्या रस्त्यावरती येतात, चालायला स्टार्ट करतात आणि लगेच वळायला चालू करतात, मी लगेच थोडक्यात आराम करतात. आणि जर त्या रस्त्यावरती चाललो नाही आपण तर गाडीचा ऍक्सिडेंट होणार आहे. आणि मग बघा फ्रँचायझी बिझनेस मधून पैसे मिळत नाही, फ्रँचायझी बिझनेस मधून हे होत नाही. म्हणजे बऱ्याच जणांना मला हे क्लिअर सांगायचं आहे की तुम्ही आधी डिसाईड करा की फ्रँचायझी घ्यायची काय. म्हणजे फ्रँचायझी घेतल्यानंतरच पैसे मिळून जर असं असतं तर मीच सगळ्या ब्रँडच्या फ्रँचायझी घेऊन टाकल्या असत्या.